सेवेचं ऋण भगवान परमात्म्यावर झालेलं आहे. ते ऋणवन पै देखोनी अंगी, मी आपुल्याच उत्तीर्णत्वा लागी, भक्ताची या तनु त्यागी परिचर्या करी. ते ऋणवन पै देखोनी अंगी, मी आपुल्याच उत्तीर्णत्वा लागी, भक्ताची या तनु त्यागी परिचर्या करी. विश्वमाऊली ज्ञानोबारायांनी फार सुंदर सिद्धांत सांगितला. भक्ताच्या भक्तीचं ऋण भगवान परमात्म्यावर होत असतं, म्हणून भक्ताने भक्ती केली पाहिजे. आणि मग ते ऋणाचं ओझं भगवंतावर झालं ना, तर जसं एखाद्या सावकाराचं आपण पैसे घेतले टक्क्यानं, 5 रुपये, 10 रुपये, 7 रुपये, 3 रुपये, काय तुमच्या भागातला रिवाज असेल त्या पद्धतीने टक्क्याने पैसे घेतल्यानंतर त्या सावकाराचं ऋण आपल्यावर होत असतं. आणि ते कसं बसं फेडण्यासाठी तो जो ऋण घेणारा असतो तो मात्र निवृत्त करण्याचा प्रयत्न करत असतो. काहीही झालं, या पिकावर आपल्याला हे ऋण चुकवायचंय, त्या पिकावर आपल्याला हे ऋण चुकवायचंय, त्याच्या डोळ्यासमोर फक्त ऋण कसं नष्ट होईल याचाच विचार असतो. त्याच पद्धतीने भक्त जे भक्ती करतात ना, या भक्तीचं ऋण जगन्नायकावर होत असतं. आणि म्हणून 7 दिवस आपण सप्ताहाचं या ठिकाणी आयोजन केलं. आपल्या पांडुरंगाची विधिवत प्राणप्रतिष्ठा झालेली, फार गौरवशाली बाब आहे. ऐका, एक गोष्ट तुम्हाला मी आश्वस्त करू इच्छितो की भारतातून 5 लोकांचं सिलेक्शन झालं होतं राम मंदिराच्या मुहूर्तमेढसाठी. भारतातून कोरोनाचा कालखंड होता, विषण्ण परिस्थिती झालेली होती, मनुष्य पुढे कोणी वाचेल की नाही याची शाश्वती उरलेली नव्हती. बस उद्याचा दिवस आपल्यासाठी आहे का नाही याचीही शाश्वती कोणाजवळ नव्हती. रात्री झोपायची माणसं, पण फार मोठा आशा घेऊन, आशावाद घेऊन झोपायची आणि मर्जी पांडुरंगाची असेल त्याला पांडुरंग उठवायची. अशा दयनीय परिस्थितीमध्ये राम मंदिराची मुहूर्तमेढ श्रीमान महायोगी या आधुनिक भारताचे महान पंतप्रधान युग प्रवर्तक सन्माननीय मोदी साहेबांनी राम मंदिराची मुहूर्तमेढ करायची ठरवली आणि भारतातून 5च माणसं बोलवायची. या भारतातून 5 माणसं बोलवायची आणि त्या 5 माणसामागे वर्णी कुणाची लागेल हा प्रश्न सर्वांच्या समोर लागला. एक नाव समोर आलं, त्यांचं नाव आहे महंत भास्कर गिरी बाबा. टाळ्या कधी वाजवतात? एखाद्याने सांगितल्यानंतर, प्रमाण झाल्यानंतर टाळ्या वाजवल्या पाहिजेत असं प्रमाण कुठेच नाही, पण एखाद्या महापुरुषाच्यासाठी निश्चित टाळ्या वाजवल्या पाहिजेत. भास्करी गिरी महाराज पूर्ण भारतातून 5 पैकी ज्यांची निवड झाली त्यांच्या हस्ते आपली प्राणप्रतिष्ठा झाली. ही फार महत्वाची गोष्ट आहे, लक्षात घ्या. म्हणून भास्करगिरी महाराजांसारखा महात्मा कोणीही नाही. आणि जसं इच्छा असते तसं दर्शन ते देतात. मागच्या वेळेस आमचं कीर्तन होतं विलासरावच्या घरी आणि मग आम्ही सकाळीच ध्यानात, रात्री झोपतानाच आम्ही फोन केले एकमेकांना की सकाळी आपल्याला 7 वाजता भास्करगिरी महाराजांचं दर्शन झालं पाहिजे. फार महत्वाची गोष्ट आहे. आम्ही तिथून 250 किलोमीटर मागे होतो.
तिथून 250 किलोमीटर मागे आणि आपल्याला 7 वाजता महाराजांचं दर्शन होणार. जणू काय आम्हाला कोणीतरी फोनवरच संदेशा दिला किंवा कोणी आम्हाला सांगितलं 7 वाजता महाराजांचं दर्शन होणार. आम्ही ठरवलं होतं की आपण 7 चुकवायचं नाही. आम्ही 4ला सर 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 एकत्रित आलो. मी एकांना माझ्या गाडीमध्ये सर्वजण बसलो आणि बरोबर भगवान परमात्म्याची कृपा, परमात्म्याने 7 वाजून 1 मिनिटही कमी नाही आणि 1 मिनिटही जास्त नाही अशा शुभ वेळेला आम्हाला भास्करगिरी महाराजांच्या देवगड संस्थांवर तिथे पोहोच केलं. भगवंताची असीम कृपा आहे. देवाला इच्छा केली की देव प्रगट करतो. झाली इच्छा पूर्ण. आणि मग चला आधी देवाचं दर्शन घेऊ दत्तात्रयाचं. गार्डला विचारलं आम्ही सहज, का हो, भास्करगिरी महाराजांचं दर्शन होईल? तो म्हटला काही सेकंदात गेले तर, काही सेकंदात, मिनिटात नाही, तासात नाही, कारण महाराज गाडीत बसलेले आहेत. काही सेकंदात जर तुम्ही गेले ना, अहो दत्तात्रयाचं दर्शन नंतर घ्या, आधी महाराजांचं दर्शन घ्या. दत्तात्रय इथेच आहेत. आम्ही दत्तात्रयांना बाजूला सारलं आणि भास्करगिरी महाराजांच्या दर्शनासाठी निघालो. विठाला.
विठ्ठला, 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 विठ्ठला.